रामकृष्ण हरी मंडळी, आजचा अभंग आहे हरिपाठातला. छोटासा प्रयत्न करायला मी व्हिडिओ बनवायचा आणि प्रवचन बी करायचा सोशल मीडियाच्या माध्यमातून. आजचा हरिपाठातला अभंग आहे देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधविले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसार जीवे वेग करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. मागच्या व्हिडिओमध्ये सुंदर ध्यान अभंगावर बोललो होतो मी. त्याच्या अगोदर रूप पाहता लोचनीवर बोललो होतो आणि आज हरिपाठातला माऊलीचा पहिला अभंग देवाची द्वारी. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात? देवाची द्वारी उभा क्षणभरी हा संत ज्ञानोबारायांच्या हरिपाठातील पहिला अभंग असून याचा अर्थ आहे की क्षणभर जरी भक्तिभावाने तुम्ही देवाच्या दारामध्ये उभे राहिल्यात, नामस्मरण केल्यात तर चारी मुक्त मोक्ष मिळेल तुम्हाला. कारण हरिनाम हेच देवाचे खरे द्वार आहे असं माऊली म्हणतात. जेणेकरून संसारात राहूनही भगवंताच्या सानिध्यामध्ये अनुभूती घेता येते. देवाची द्वारी म्हणजे हरिनाम, बरोबर आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की देवाचे खरे द्वार म्हणजे त्यांचे नाव हरिनाम. त्यामुळे क्षणभर जरी हरी म्हटलं तरी चारी मुक्ती लोकस्वरूप साम्य कैवल्य प्राप्त होतात. या अभंगातून नामस्मरणाचे जिव्हाळ्याचे पूर्ण भक्ती नामस्मरण करण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. मग या नामस्मरण केल्याच्या नंतर आपल्याला आत्मशुद्धीकडे नेते. संसारात राहून सुद्धा असूनही नामाचा उच्चार केल्यास, जिव्हेला वेग दिल्यास वेदशास्त्र हातून उंचावून आशीर्वाद देतात असं माऊली म्हणतात. आता व्यासाची आखून आहे.
व्यासाच्या खुणा या ओळीतून ज्ञानेश्वर महाराजांनी व्यासाच्या या शिकवणीचा संदर्भात देतात. जिथे द्वारकेचा राजा श्रीकृष्ण पांडवाच्या घरी म्हणजे भक्ताच्या घरी आला, हे भक्तीचे सामर्थ्याचे प्रतीक आहे. जसं की श्रीकृष्णाची भक्ती ही पांडवाने केली, म्हणून श्रीकृष्ण भक्ताच्या घरी आले. ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या पण द्वारकेचा राणा पांडवा घरी. कसं आहे माहिती आहे का, कीर्तन आणि प्रवचन याचं महत्त्व कसं आहे? वारीच्या परंपरेमध्ये हा अभंग आजही महत्त्वाचा आहे. पांडुरंगाचा जो सोहळा आहे, आळंदी ते पंढरपूर पायदिंडी सोहळा, आजही या अभंगाला महत्त्वाचा आहे. प्रवचनकार यातून नामस्मरणाचे महत्त्व, आत्मसाक्षात्कारांचा मार्ग आणि भक्तीच्या सामर्थ्यावर प्रकाश टाकतात असं बोलतात. या अभंगावर प्रवचन करणारी जी व्यक्ती आहे, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, संत तुकाराम महाराज असतील, यांच्या शिकवणीचा आधार घेतला जातो तर प्रवचनकारावर बोलता येत, त्यांचा आधार घेतला. आणि भक्तांना नामस्मरण करण्यास प्रोत्साहन दिले जाते आणि हरिपाठाचे पठण श्रवण कसे करावे याचे सुद्धा मार्गदर्शन ह्या अभंगातून दिले जाते. पण सगळीकडे आहे, यूट्यूबवर आहे, सोशल मीडियावर आहे, सर्वीकडे आहे. नित्य नेमानामे तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. अरे माऊलीने हरिपाठात सांगितले ना, जो नित्य नाम घेतो लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. आता बरेच कीर्तनकार, प्रवचनकार, भजनकार म्हणत असतील, आम्ही रोज गातो, आम्ही रोज म्हणतो, पण लक्ष्मी आमच्या घरी नाही. कर्म चला तो भाग वेगळा राहिला. हरिपाठातला हा अभंग आहे. देवाची गाय उभा क्षणभरी तेने मुक्ती जरी साधिले, हरिमुख्य म्हणा हरिमुख्य म्हणा पुण्याची गणना कोण करी, असून संसार जीव करेल वेदशास्त्र बारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एकूण द्वारकेचा राहणार पांडवा. पण माऊलीने असं का म्हणलंय? तुम्ही देवाच्या दारामध्ये क्षणभर उभे राहा, देवाचं नामस्मरण करा, क्षणभर, दिवसभर नाही, क्षणभर उभे राहा.
त्यांनी मुक्तीची हरी साधली तरी तुम्हाला तेवढं फळ मिळतो, पण भक्तिभावानं. हे पहिल्या चरणात. दुसऱ्या हरिमुख्य म्हणा हरिमुख्य म्हणा पुण्याची गणना कोण करी. तुम्ही देवाच्या दारामध्ये क्षणभर जर उभा राहिलात तर माऊली म्हणतात ह्या पुण्याची गणना कुणीही करू शकत नाही. तुम्ही संसारात राहा गुता असं नाही, माऊलीनं कुठंही सांगितलेलं नाही, कुठल्याही साधू संतांना सांगितले नाही, जगाच्या मालकांना सुद्धा सांगितलं नाही. जगा माऊली म्हणतात जगाच्या मालकासमोर क्षणभर देवाच्या दारात उभा राहा. क्षणभर राहा म्हणले ते, चोवीस तास म्हणले का तुम्हाला? आपण काय म्हणतो, आमच्याकडे वेळ नाही, आमच्याकडे टाईम नाही. पण तुम्हाला वेळ द्यायचा आहे कुठं? नामस्मरण करण्यासाठी वेळ द्यायची गरज नाहीये. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करेल. हरी हे मुखातून म्हणायचं आहे आपल्याला, आपल्या मुखातून म्हणायचं. वेळ कुठं आहे तुम्हाला? कुठं चोवीस तास देवाच्या द्वारात उभं राहायचं नाही, राहायचंच नाही ना. माऊली सांगतात हरिपाठामध्ये. आणि अभंगावर बोलण्यासारखं खूप काही असतं, पण त्याला अभ्यास बी लागतो, बरोबर आहे. उगाच म्हणले आम्ही कीर्तन करावं याच्यात काय अर्थ नाही ना. मी एक सर्वसाधारण भजनाचा नाद आहे असा व्यक्ती आहे आणि त्या भजनाच्या माध्यमातून हे चॅनल मी सुरू केलं की माझेच व्हिडिओ व्हायरल व्हावं असं काही नाही. मी एखाद्या मर्दंगाचार्याचे टाकत असतो, छोटे माऊली असतील, इंदुरकर महाराज असतील, पळसखेडकर महाराज असतील, स्वामीजी असतील, मनीषानंदपुरीजी महाराज असतील, भरपूर जणांचे, पुरुषोत्तमदादा पाटलाचे आहेत व्हिडिओ माझ्या चॅनलला. म्हणजे माझे मी म्हणावं, मी गावं आणि माझे व्हिडिओ व्हायरल व्हावं असा उद्देश कुठलाही नाही. माझा उद्देश एकच आहे, चॅनल सुरू झालं, आपण सुरू केलं, माझ्या थोडं बेजार झाल्यानं, परेशान झाल्यानं जर कोणाच्या कानी, कोणाच्या मोबाईलमध्ये चॅनलवर कोणी जे मोबाईल पाहतात त्याला धार्मिकतेची आवड आहे, त्यांच्या बी कानावर दोन शब्द जगाच्या मालकाचे जावो, पांडुरंग परमात्म्याचे. अशा माध्यमातून आपण चॅनल सुरू केले. मी काही प्रवचन करणार नाही, भजन आवड आहे मात्र.
आणि संसारात राहून माऊली म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. आणि कुठं जाईन? जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपोलिया, जाईन गे माये तया पंढरपुरा. कोण म्हणतात? माऊली. अवघाची संसार सुखाचा करीन आणि आनंदी भरीन तिन्ही लोक. हे कोण कोणाला भेटन? जाईन गे माये तया पंढरपूर, भेटेन माहेरा आपल्या. चला, हा माऊलीचा अभंग. आपलं चिंतन होतं हरिपाठाच्या पहिल्या अभंगावर, पण छोटासा प्रयत्न आहे, लय मोठा प्रयत्न नाही मी कीर्तन करणार, तेवढं सांगायचं होतं फक्त. देवाच्या दारामध्ये जर तुम्ही क्षणभर उभा राहिलात तुमचं मुक्ती झालं. हरिमुख्य म्हणजे असोनी संसार जीव करी, तुम्ही संसारात राहून सुद्धा करू शकता, असं काही नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हरिपाठातला दुसरा अभंग आणि एवढंच, याच्यानंतरचा अभंग तुम्ही पुन्हा ऐकू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. दररोज एक व्हिडिओ पुन्हा आणि एवढंच. आप मला एवढं येते, जेवढं कळतं तेवढंच बोलावं, जे येत नाही ते बोलू नये. म्हणून सर्वांना रामकृष्ण.